स्प्लिटर पाल्स हा एक लॉजिकचा खेळ आहे. या खेळामध्ये आपल्याला एक येलो बॉल दिसतो, त्याला ब्राऊन कलरच्या सर्कल एक्झिट पर्यंत न्यायचे असते. तुम्हाला लाकडी पट्ट्या दिसतात, त्यांच्यावर एक रेघ ओढली तर त्याचे काप होतात. तसेच तुम्ही दोऱ्या देखील कापू शकता. मेटल आणि ब्रिक्स यांना तुम्ही कापू शकत नाही. एखादा लेवल पूर्ण झाला नाही तर तुम्ही रिस्टार्ट बटन दाबून तो लेवल परत खेळू शकता. तसेच जर एखादा लेवल प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर तुम्ही सॉल्युशन बटनावर क्लिक करून त्याचा वॉकथ्रू पाहू शकता. हा खेळ तुम्ही गुगलवर स्प्लिटर पाल्स या नावाने सर्च करून किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून खेळू शकता.